काल एक ट्विटरवरचं एक ट्विट पाहण्यात आलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते पुण्यातले वसंत तात्या मोरे यांचं ट्विट होतं, साहेब अखेरचा जय महाराष्ट्र. ते राज ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र केला त्यांनी. राज ठाकरे नुकत्याच झालेल्या त्यांच्या वर्धापन दिनाच्या सभेत बोलताना बोलून गेले होते की मला दुसऱ्यांची लेकरं कडेवर घेऊन खेळवायचे नाहीत, मला माझी लेकरं घडवायची आहेत. पण त्यांच्याच कडेवर बसलेली त्यांची लेकरं एक एक करत त्यांना सोडून जाताना आपण मागच्या 8-9 वर्षात पाहिलेलं आहे. 2009ला जे दैदिप्यमान यश मिळालं या महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाच्या पक्षाला, त्यानंतर जी उतरती कळा लागली आणि आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजकीयदृष्ट्या ताकद असलेला पक्ष आहे का, किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारामुळे काही विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रस्थापितांची राजकीय गणितं बिघडतील का, यावर जेव्हा राजकीय विश्लेषक चर्चा करतात तेव्हा फारसा तो फॅक्टर विचारात घेतला जात नाही. नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद असलेले काही पॉकेट्स आजही महाराष्ट्रात आहेत, पण निव्वळ त्या पॉकेट्सवर तुम्ही दुसऱ्यांची समीकरणं बिघडवणं, दुसऱ्या विजयी उमेदवारांच्या पायात पाय घालून त्यांना पाडणं, यासाठीच तुमची जी किंवा तुमचं अस्तित्व त्यासाठीच आहे का, याचाही विचार करायला हवा. कारण 2009ला ज्या पद्धतीनं लोकसभेला मनसेचे उमेदवार उभे होते त्यांनी लाखा लाखाच्या वर मतं घेतली आणि त्याचा फटका शिवसेना भाजपा युतीच्या उमेदवारांना पडला होता. आपण पाहिलं राम नाईकांसारखे दिग्गज भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री, सलग 6 वेळा जे निवडून गेले असे खासदार, ते पराभूत झाले आणि तेही भाजपच्या बालेकिल्ल्यातून, उत्तर मुंबईतून. कांदिवली, बोरिवली, मालाड यासारख्या गुजराती बहुल भागात जिथं भाजपाला एक गठ्ठा मतदान पडतं, पालघरसारखा भाग तो तेव्हा त्या उत्तर मुंबईत जोडला म्हणजे होता, वसई विरार होतं त्याच्यामध्ये, या भागातही रामभाऊंचं काम होतं. तरीही गोविंदासारखा एक नट जिंकून आला होता. त्यामागे जे काही कारण होतं ते शिरीष पारकर नावाचे मनसेचे उमेदवार तेव्हा उभे होते त्यांच्या त्या लढाईत, आणि त्यांनी जी मतं खाल्ली, जी मतं खरं तर शिवसेनेच्या उमेदवाराची होती, म्हणजे शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून राम नाईक उभे असल्यामुळं शिवसेनेच्या वाटणीची मतं, शिवसेनेच्या वाट्याची मतं जी होती ती शिरीष पारकरांनी खाल्ली आणि तो फटका बसला. तर हे उपद्रव मूल्य झालं मनसेचं. आपण जेव्हा वसंत मोरेंचा विचार करतो, वसंत तात्या मोरे हे मनसेमधले एक असे नेते की जे स्वयंभू मंडळी असतात ना, ज्यांच्यावरती पक्षाचं लेबल कुठलं आहे हे न बघता त्यांचं त्यांचा स्वतःचा स्वतंत्र ऑरा असतो, एक स्वयंप्रकाशित नेतृत्व असतं. असे बरेच नेते मुंबईतही होते. मग ते नांदगावकर म्हणून एक नेते होते, बाळा नांदगावकर नाहीत ते दाढीवाले नांदगावकर, तेही असे कुठेतरी ते बॅट घेऊन, बेसबॉलची स्टिक घेऊन, काठ्या घेऊन रिक्षावाल्यांना मारझोड कर, गर्दुल्ल्यांना मारझोड कर, जे चांगल्या कामांसाठीच करत होते. त्यातून ते सोशल मीडियाचा वापर करून सुपरहिट झाले. तोच प्रकार वसंत तात्यांसोबत झाला. वसंत तात्यांनी ज्या पद्धतीनं सोशल मीडिया वापरला आहे, आज त्यांच्या फेसबुकवरचे फॉलोअर्स बघा, इन्स्टावरचे फॉलोअर्स बघा, आणि त्या त्या ते जे काही छोट्या छोट्या क्लिप्स टाकतात अशा मारझोडीच्या किंवा चांगल्या विधायक कामांच्या, त्यांना ज्या पद्धतीनं प्रसिद्धी मिळते, मग त्याच क्लिप्स उचलून काही यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी आपलं उखळ पांढरं कळून घेतलं. जे वसंत तात्या मोरेंनी त्यांच्या फेसबुकवर एखादा व्हिडिओ टाकला, एखादं लाईव्ह केलं की ते उचलायचं आणि आपल्या चॅनलवर चालवायचं आणि त्यातून लाखो व्ह्यूज मिळवायचे. असं करून तेही स्वतः एस्टॅब्लिश झालेले आहेत. म्हणजे सोशल मीडियाची ताकद ज्या पद्धतीनं वसंत तात्या मोरेंनी वापरली, आणि आपण पाहिलं की एक सामान्य नगरसेवक, एक सामान्य कार्यकर्ता ज्या पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर करत गेला, लोकप्रिय झाला आणि विधायक कार्याची जोड जी त्या गोष्टीला मिळाली, म्हणजे तात्यांनी खूप चांगली कामं त्यांच्या मतदारसंघात केलेली आहेत आणि त्यासाठी तात्या लोकप्रिय आहेत. तात्यांचा जो विचार आहे, म्हणजे आपण ज्या विभागातून निवडून येतो किंवा आपले जे मतदार आहेत त्यात त्यांनी भेदाभेद कधीच केला नाही की हा हिंदू हा मुसलमान, कारण त्यांच्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदारही आहेत आणि त्या मुस्लिम मतांच्या जोरावर तात्या निवडून येत होते. खरं बिनसलं कुठे यावर येण्यासाठी मला हे सांगणं फार गरजेचं आहे की ज्या वेळेला मशिदीवरची भोंगे काढण्याची घोषणा राज ठाकरेंनी केली आणि त्या घोषणेला थेट विरोध नाही म्हणता येणार, पण त्या घोषणेच्या विरोधातच एक प्रकारचं वक्तव्य वसंत तात्या मोरेंनी केलं होतं. कारण त्यांच्या मतदारसंघात असलेली मशीद, त्यांच्या मतदारसंघात असणारे त्यांचे मुस्लिम मतदार यांच्या बाजूने बोलताना वसंत तात्यांनी एक असा मुद्दा मांडला होता की या गोष्टीवर पुनर्विचार करायला हवा. पण मशिदीवरचे भोंगे हटवणं किंवा त्यांचा आवाज कमी करणं हे गरजेचं आहे, हेही त्यांनी एका बाजूला मान्य केलं होतं. पण कुठेतरी आपल्या मतदारांसाठी किंवा त्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी, त्यांचं लांगुल चालन करण्यासाठी तात्यांना ते पाऊल उचलावं लागलं होतं आणि तिथेच खरी नाराजी म्हणजे राज ठाकरे आणि वसंततात्या मोरे यांच्यामध्ये जी काही आपण दुरी निर्माण झाली म्हणू किंवा त्यांच्या नात्यामध्ये एक प्रकारचं जी खटास निर्माण झाली त्याला कारणीभूत तो मशिदीवरच्या भोंग्याचा विषय होता. आणि मग तिथून ही जी काही फाटलेलं जे होतं ते सांधलं कधीच गेलं नाही. मग वसंततात्या मोरेंचे जे काही स्पर्धक होते पक्षामध्ये पुणे म्हणजे पुणे शहरातले, त्यांनी मग सातत्याने ती जी फाटलेली जी काही तो भोक पडलं होतं त्यात बोटं घालून ते भोक अधिक मोठं करत करत नेलं आणि आज अशी परिणिती झाली आहे की वसंततात्या मोरेंना राजीनामा देऊन पक्षाबाहेर पडावं लागलं. म्हणजे वसंततात्या मोरे राजीनामा देणार देणार ही गोष्ट आपण मागच्या 1.5-2 वर्षापासून ऐकतो. ते घडलं, ती घटना झाली, त्यानंतर सातत्यानं असं वाटत होतं की वसंततात्या मोरेंची घुसमट होते पक्षामध्ये आणि मग ते बाहेर पडतील. पण ते शेवटपर्यंत त्यांचा असा प्रयत्न राहिला की मी कट्टर राजसैनिक आहे, राजसाहेब मला समजून घेतील. त्यांच्या खिशावरचा जो मनसेचा बिल्ला जो आहे तो मी कधीच काढून ठेवलं, म्हणजे ते जेव्हा घरी जाऊन आपले कपडे बदलत असतील आणि नॉर्मल घरात घालतो ते कपडे घालत असतील आणि बेडरूममध्ये शयनकक्षात जाताना झोपताना तेवढ्यापुरता तो बिल्ला त्यांच्या छातीवरून उतरत असेल. बाकी तुम्ही कधीही बघा त्यांच्या कुठल्याही फोटोत तो बिल्ला तुम्हाला गायब असलेला दिसणार नाही. एवढा कटिबद्ध असणारा मनसैनिक पक्षाला सोडतो आणि ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी आजवर त्यांना सोडून गेलेल्यांबद्दल जी भावना ठेवलेली आहे, जो जातो त्याला जाऊ दे, पण जे गेले त्यांचं काय झालं याच्यावरही आपण नजर टाकली तर बऱ्यापैकी म्हणजे जे सोडून गेलेतल्या 100% 70% नेते जे आहेत ते दुसऱ्या पक्षात जाऊन स्थिरस्थावर झालेत. आज प्रवीण दरेकरांसारखा एक नेता जो राज ठाकरेंचा अतिशय जवळचा सहकारी होता अगदी भारतीय विद्यार्थी सेनेच्या कालखंडापासून, तोही दुरावला आणि तो दुरावल्यानंतर आमच्यापासून जे गेले ते काय पुढे टिकणार नाहीत, ते संपणार अशी भावना ठाकरेंकडून, म्हणजे अगदी उद्धव ठाकरे असोत किंवा बाळासाहेबांची सुरुवात बाळासाहेबांकडून आपण करू, पण बाळासाहेबांची जी ताकद होती, बाळासाहेबांचा जो ऑरा होता, त्यामुळे बाळासाहेबांना सोडून जर कोण जातं तर बाळासाहेब ज्या बेफिकिरीने वागले असतील किंवा त्यांनी सांगितलं असेल की हा गेला तो संपला, तर ते त्यांनी खरं करून दाखवलं होतं. बाळासाहेबांना सोडून गेलेले जी काही त्यांच्या काळातली जी मंडळी आहेत ती फारशी नंतर कुठे आपल्याला दिसली नाही. नो डाऊट छगन भुजबळ, नारायण राणे, राज ठाकरे ही मंडळी त्यांचं त्यांचं स्वतंत्र अस्तित्व असणारी होती, तर त्यांचा या सगळ्या लिस्टमध्ये आपण समावेश करणं चुकीचं आहे. पण बरीच लोकं जी होती जी बाळासाहेबांची समकालीन होती त्यांनीही बंड करण्याचा प्रयत्न केला, पण ते फारसं गाजलं नाही, वाजलं नाही आणि ते पुढे त्यांचं काही झालंही नाही. त्यांचं आज नाव कोण घेतही नाही आणि मी आता घेणार नाही, कारण मला शिवसेनेचा इतिहास सांगायचा नाही. मी वसंत तात्या मोरेंबद्दल बोलतोय, कारण मी आज पुण्यात आहे आणि पुण्यातून बोलत असताना वसंत तात्यांबद्दल बोलणं गरजेचं आहे. एक फायर ब्रँड नेतृत्व, जो माणूस स्वतः एकट्याच्या जीवावर जर काही गोष्टी घडवून आणत होता, करत होता, तर तो पक्षासाठी असलेला ॲसेट समजून त्याला जपणं फार गरजेचं होतं असं मला वाटतं. मी राज ठाकरेंना सल्ले देणं इतका मोठा नाही आहे, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक शुभचिंतक, हितचिंतक म्हणा मला. आणि मला नेहमी वाटतं की राज ठाकरेंकडे काही विजन्स आहेत, राज ठाकरे कलाकार आहेत, त्यामुळे ते मला नेहमीच जवळचे वाटतात. एकाच कॉलेजमध्ये शिकलेलो आम्ही दोघे आहोत. त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी, माझ्या बऱ्याचशा गोष्टी ह्या त्यांच्यात साम्यस्थळ आहेत. तर असं असताना अशा कलाकाराचा पक्ष असा फुटावा किंवा एक विजन असणारा नेता त्याच्या हातात सत्ता येणार येणार असं आपण बरेच वर्ष आपण बोलत असताना ती सत्ता काही येताना दिसत नाही आणि ते नेहमी जनतेकडे आवाहन करून ती सत्ता मागतात, एकदा माझ्या हातात सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करीन. पण तो महाराष्ट्र सुतासारखा सरळ करायला त्यांच्या हातात ती पाळण्याची दोरी दिलीच जात नाही. आणि त्यामागची जी कारणं म्हणजे आता हे वसंततात्या मोरेंसारखं एखादं उभरतं नेतृत्व जेव्हा सोडून जातं, आता ते कुठल्या पक्षात जात आहेत तो त्यांचा त्यांचा प्रश्न आहे आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्यावर किती टोकाची टीका होणार आहे हेही आपण एक गृहीत धरून चालूया. पण मनसे सोडताना वसंततात्या मोरेंना वेदना नक्की झाल्या असेल. ज्या पद्धतीनं नेते सोडून जात आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अनेक लोक आता त्यावर व्यक्त होताना राज ठाकरेंचा एक फोटो टाकतायत. तो फोटो त्यांच्या फक्त पायाचा फोटो आहे आणि त्यांच्या पायातली वाहन काढून ठेवलेली आहे आणि मग असं त्यावर पोस्टवर लिहिलं जातं की वाहनाची किंमत जो ती वाहन आपल्या पायात घालतो त्यावर ठरत असते. म्हणजे तुम्ही तुमच्या सहकार्याला कालपर्यंत ज्याला वसंत मोरेंना, वसंत तात्यांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचत होता, तो आज तुमच्यातून बाहेर फुटून कुठेतरी निघालाय, तेव्हा त्याची किंमत वाहने इतपत करण्याच्या पर्यंत तुमची मानसिकता येऊन ठेपते, हेच मला पटत नाही. असो ती प्रत्येकाची विचार करण्याची शैली आहे. पण राज ठाकरेंनी कुठेतरी आता या सगळ्या गोष्टींवर विचार करायला हवा. गेला तो गेला, संपला, मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही, हा जो त्यांचा ॲप्रोच आहे, हा जो ॲटिट्यूड आहे, तो कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. मनसे स्थापन होऊन 18 वर्ष लोटल्यानंतर जर या पक्षाला गळती लागत असेल, साहजिकच आहे हा पक्ष अजूनही स्ट्रगल करतोय. याच्या हातात कुठल्याही मोठ्या महानगरपालिका किंवा राज्यातली अशी काही सत्ता नाही. आताही एकच आमदार आहे, मागच्या टर्मलाही एकच आमदार होता. ते 2009ला एका फटक्यात 13 आमदार लागले होते. आता हे लागले हा शब्द कदाचित मी चुकीचा म्हणेन, निवडून आले होते कारण ती हवा होती.
rajthackeray मात्र हिनवतात दुसऱ्यांना. सोरट लागलं, सोरटमध्ये जिंकून आले होते का वगैरे, हे जेव्हा राजसाहेब बोलतात ना तेव्हा ह्या गोष्टी त्यांच्या कार्यकर्त्यांनी समजून घ्यायला हव्यात की काहीतरी स्पार्क दिसला म्हणून लोकांनी त्यावेळेला हे 13 आमदार निवडून दिले होते. मग तेच आमदार दुसऱ्या टर्मला निवडून का नाही आले याचा विचार, यावरचं विश्लेषण विवेचन मनसेच्या थिंक टँकने केलं असेल नसेल मला माहीत नाही. आज एक मोठा स्पॅन, एक 10 एक वर्षाचा स्पॅन त्यातून निघून गेलेला आहे. मग या स्पॅनमध्ये तुम्ही एकाचे 2, दोनाचे 4 आमदार का निवडून आणू शकले नाही? समजा 13 आमदार नाही निवडून आले किंवा शक्य नाही आहे, पण किमान 2, 4, 5, राज ठाकरेंचा तेवढा ऑरा आहे, तेवढं त्यांचं वक्तृत्व, तेवढं त्यांचा करिश्मा निश्चितच आहे. जे उद्धव ठाकरेंकडे नाही ते राज ठाकरेंकडे आहे. मग असं का होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश मिळत नाही? याच्यावर कधीतरी मनसेच्या थिंक टँकनं, स्वतः राज ठाकरेंनी विचार केलाय का किंवा ते करतात का? कारण एक सामान्य माणूस म्हणून, कारण कसं आहे की काही पक्षांशी आपली थोडीशी जवळीक असते, त्या पक्षातले पदाधिकारी आपले मित्र असतात, जसे शिवसेनेत आहेत, भारतीय जनता पक्षात आहेत, त्यांच्याकडून आपल्याला आत काय घडतंय याच्या छोट्या मोठ्या घडामोडी आपल्या कानावर येत असतात. पण मनसेमध्ये काय होतंय हे सांगणारं जसं कोणी नाही आहे, तसंच मनसेमध्ये असं काही होतच नाही असा समज पसरण्या इतपत तिथे परिस्थिती शांत आहे, इतकं वातावरण शांत आहे, सुशेगात आहे. म्हणजे सुशेगात असणं फक्त निवडणुका आल्यानंतर लगबगीचं होतं का? मग लगीनघाई सुरू होते का? आणि मग नेमका त्याच मुहूर्तावरती यांचे कार्यकर्ते, यांचे नेते, तयार झालेले नेते, म्हणजे मनसे ही कार्यकर्ता घडवणारी, नेता घडवणारी फॅक्टरी आहे आणि त्यातून मग ते तयार झालेले जे काही प्रॉडक्ट आहे ते मग दुसरे पक्ष आयात करतात असंही म्हटलं जातं. मग हे तुम्ही जे काही घडवतायत नेते, कार्यकर्ते, ते निव्वळ दुसऱ्या पक्षांना आंदण देण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी कशाला घडवताय? राजसाहेबांचं स्वप्न आहे की मला माझी पोरं माझ्या अंगा खांद्यावर खेळवायची आहेत, तर ही स्वतः उत्पत्ती केलेली, स्वतःच्या सृजनातून निर्माण झालेली, स्वतः पैदा केलेली पोरं का लोकांच्या सतरंजा, लोकांच्या खुर्च्या उचलायला आणि लोकांचे झेंडे लावायला देत आहे? किंवा त्यांना जायला, त्यांनी जावं पक्ष सोडून अशी परिस्थिती निर्माण होऊ देत आहे. पुण्यात जे घडतंय, पुण्यातलं जे राजकारण आहे त्यामागे एक नाही तर ते बहुपेढी राजकारण आहे, त्याला खूप कंगोरे आहेत त्या राजकारणाला, मनसेच्या राजकारणाला.
मग त्यात बाबू वागासकरांचा रोल आहे, वसंत तात्या आहेत एका बाजूला, ज्या आपल्या रुपालीताई ठोंबरेंनी सोडून गेल्या त्याही होत्या. आता त्या ज्या पक्षात गेल्या आहेत त्या पक्षात वसंततात्या मोरे जातील का? शक्यता फार आहेत तशा होण्याची. कारण हे एक त्रिकूट जे होतं ना, वसंततात्या, रुपालीताई, हे वागासकर वगैरे, ही मंडळी कुठेतरी इंटरनली एक बॉन्ड जपत असतील आपल्यामधला, तर यांचे विचार एकमेकांशी जुळत असतील आणि जर विचार जुळतात तर त्यांची मनही जुळत असतील आणि एकाने जो निर्णय घेतला आहे तो त्याला किती लाभदायक ठरतो हे दिसल्यानंतर दुसरा त्याच मार्गावर चालण्याचा विचार करून जर बाहेर पडला तर आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नसतं. मुळात वसंततात्यांच्या मनात आता नेमकं काय चाललंय, त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची होती आणि ती लोकसभेची सीट वसंततात्यांना मिळणार नाही हे जवळपास 100% पक्कं झाल्यामुळं वसंततात्यांनी तो निर्णय घेतला आणि ह्याची कुणकुण आपल्याला लागली होती, कारण नाशिकच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला वसंततात्या मोरे गैरहजर होते, स्टेजवर दिसले नाहीत, खाली दिसले नाहीत. अनेकांनी त्या लाईव्ह चालू असताना कमेंट्स केल्या होत्या की पुण्याचे भावी खासदार वसंततात्या मोरे दिसत नाहीत, कुठे आहेत? तिथेच अंदाज आला होता की वसंततात्या मोरे चालले. ते कुठे चाललेत ते आपल्याला लवकरच कळेल. पण वसंततात्या मोरेंसारखा एखादा कार्यकर्ता जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ता घडवणाऱ्या फॅक्टरीत तयार झाला आहे, तो असा सुखासुखी कुणाला तरी आंदन देणं हे कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या थिंक टँकनं, त्यांच्या वरिष्ठांनी, पक्षश्रेष्ठींनी आणि खुद्द राजसाहेब ठाकरेंनी करावा अशी एक मराठी माणूस म्हणून मला विनंती करावीशी वाटते. मित्रो, एकंदर मनसेबद्दल आम्ही काही बोललेलं आमच्या प्रेक्षकांनाही पटत नाही, रुचत नाही, त्यामुळे या व्हिडिओच्या व्ह्यूजची संख्या फारच तोकडी असणार, कमी असणार याची मला जाणीव आहे. तरीही जे काही प्रेक्षक बघतील त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला मनसेच्या भवितव्याबद्दल नेमकं काय वाटतं? राज ठाकरेंचा जो अप्रोच आहे सोडून जाणाऱ्यांबद्दल तो कितपत योग्य आहे? राज ठाकरे आणि त्यांची ही जी पार्टी आहे त्या पार्टीला येत्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या यात कितपत स्कोप आहे? तुम्ही महाराष्ट्रातल्या तळागाळात म्हणजे अगदी देशभरात पसरलेले मराठी बांधव जे आहेत ते आमचे प्रेक्षक आहेत. अगदी भारताबाहेरही जे राहतात तेही आमचे प्रेक्षक आहेत. त्यांचीही काही राजकीय निरीक्षणं असतात, ती मला ऐकायला खूप आवडतील. कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.